प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या येणाऱ्या भागांमध्ये जबरदस्त ट्विस्ट आपल्यासमोर येणार आहे. आतापर्यंत आपण पाहिलं होतं की सागर आणि मुक्ता या दोघांमध्ये वाद निर्माण झालेले आहेत. सागर हा मुक्ताला माफी मागत आहे, कारण मुक्ता ही त्याच्यावर खूप चिडलेली आहे. मुक्ताला असं वाटतंय की सागर तिच्याशी प्रेमाचं नाटक करतोय, पण तसं तर नसतं, कारण सागरचं मुक्तावर खूप प्रेम आहे आणि मुक्ताला तो ते कशाप्रकारे पटवून देण्याचा प्रयत्न करणार हे या ट्विस्टमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की ऐका. सागर हा मुक्ताची प्रत्येक प्रकारे माफी मागून तिचं मन जिंकण्याचा प्रयत्न करत असतो, पण मात्र मुक्ता अजिबात त्याचं ऐकत नसते, कारण मुक्ता आतून दुखावली गेलेली असते. सागर तिची हात जोडून माफी मागत असतो तर गुडघ्यावर टेकून देखील तिची माफी मागत असतो, पण मात्र ती काही ऐकायला तयार नसते. आता सागरसमोर कुठलाही पर्याय उरलेला नसतो, कारण जशी सावनी निघून गेली ती धोकेबाज निघाली आणि मुक्ताने सागरवरती खरं प्रेम केलेलं आहे, पण मात्र सागरला ते जपता आलं नाही याचं त्याला खूप वाईट वाटत असतं. सागर आता रस्त्याने चालत असतो आणि तो विचार करत असतो की जर मुक्ताने माझं ऐकलंच नाही आणि मुक्ता मला सोडून निघून गेली तर माझं काय होईल. खरं तर मुक्ता ही सईला सोडून कुठेही जाणार नाही हे सागरला माहिती असतं, पण मात्र जर तिने माझ्या प्रेमाचा स्वीकारच केला नाही तर काय होईल याचा विचार त्याच्या डोक्यामध्ये सुरू असतो. आता सागर हा दिवसभर बाहेरच असतो आणि त्याच्या डोक्यामध्ये सतत मुक्ताचेच विचार सुरू असतात. तो ऑफिसला जात नाही किंवा कुठेही जात नाही. त्यानंतर जेव्हा माधवी ही सागरला मुक्ताबद्दल खूप काही बोलते तेव्हाही त्याला वाईट वाटलेलं असतं. खरं तर माधवीने मुक्ताबद्दल त्याचे कान उघडलेले असतात आणि मुक्ता आता खरी कशी आहे ते सागरला पूर्णपणे पटलेलं असतं. आता त्याची चूक कशी सुधारायची आहे याचं त्याला काहीही कळत नसतं. माधवीने सांगितल्याप्रमाणे तो तिचीही हात जोडून माफी मागतो, पण मात्र त्याचा काहीही उपयोग होत नाही. आता सागर विचार करतो की मला नक्कीच काहीतरी असं केलं पाहिजे ज्याच्यावरून मुक्ता माझ्यावर प्रेम करायला लागेल आणि तिलाही विश्वास बसेल की माझंही तिच्यावर खूप प्रेम आहे. पण मात्र मुक्ताला कुठल्याही प्रकारे मनवण्याचे सगळे प्रयत्न त्याचे फेल जातात. आता इथे सागरच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं असतं. सागरला खूपच काळजी वाटत असते की आता आमच्या नात्याचं पुढे काय होणार आहे. त्याला मुक्ताने त्याच्याबरोबरचे सगळे क्षण डोळ्यासमोरून जात असतात. आता फायनली तो विचार करतो की मुक्ताला मी फोन करून तिला सरळ सांगून टाकू की माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे, प्लीज माझ्या प्रेमाचा स्वीकार कर. आणि तो तिला बाहेर भेटायला बोलवत असतो, पण मात्र मुक्ता अजिबातच ऐकायला तयार नसते. मुक्ता येत नसते आणि मुक्ता फोन देखील उचलत नसते. त्याच वेळेला सागर आता विचार करतो की मी निघून जातो, म्हणून सागर आता घरातून निघून चाललेला असतो. त्याला इंद्रा थांबवत असते. इंद्रा म्हणते की सागऱ्या, तू कुठे चाललेला आहेस? तरीही सागर काहीच ऐकत नाही, तो निघालेला असतो. आणि इथे मुक्ता ही त्याला फोन करत असते, मात्र सागर काही फोन उचलत नसतो. आता सागरचा फोन बंद लागत असतो. त्यानंतर मुक्ता विचार करते की नेमकं काय चालू आहे सागरचं. ते मला फोन लावतात तेव्हा मी त्यांचा उचलत नव्हते, आता मी त्यांना लावत आहे तर ते माझा फोन उचलत नाही. हे सगळं काय सुरू आहे आणि त्यांनी फोन बंद का ठेवला असेल असा विचार आता मुक्ताच्या डोक्यामध्ये येऊ लागतो.
आणि जवळजवळ सगळ्यांचं जेवण झालेलं असतं आणि जेवण होऊन देखील ही सागर घरी परतला नाही याची सगळ्यांना काळजी वाटत असते. तर इथे कोमल फोन लावते आणि कोमल म्हणते की अजूनही आपल्या दादूचा फोन लागला नाही, तो कुठे गेला असेल? तेव्हा मुक्ताही काळजीमध्ये असते. इंद्रा म्हणते की मुक्ता, तुला त्यांनी सांगितलं का की तो कुठे जाणार आहे ते? तेव्हा मुक्ता म्हणते की नाही मम्मी, मला देखील माहिती नाही आहे की सागर कुठे गेले आहेत ते. तेव्हा आता मुक्ताला ती म्हणते की खरं तर तू त्याच्यावर चिडली आहेस म्हणून तो निघून गेला बहुतेक. मग तू असं का केलं? तू माझ्या पोऱ्याला माफ का नाही केलं? तुला माहिती आहे ना माझा पोरगा किती चांगला आहे ते, तरीही तू त्याच्या बाबतीत असं का वागलीस? ती एक सावनी अवदसा होती जिने माझ्या मुलाची वाट लावली. माझा मुलगा पार दारूमध्ये बुडाला होता, पण आता तो कुठेतरी सावरला होता. तुझ्याच येण्यामुळे त्याचं सगळं व्यवस्थित होत होतं, मग तू आता असं का केलंस? असा जाब ती तिला विचारत असते. हे ऐकून आता मुक्ताला मात्र खूपच वाईट वाटत असतं. मुक्ता ही रात्री त्याची वाट बघत असते. तिला आता बेल वाजल्यामुळे असं वाटतं की सागर आलेला आहे, पण मात्र सागर अजूनही आलेला नसतो. त्याच वेळेला आता इथे मुक्ताच्या मनात मात्र खूपच भीती निर्माण होत असते. मुक्ता विचार करते की मी सावनीकडे जाते, कारण मागच्या वेळेला जेव्हा ती सावनीकडे गेली होती तेव्हा सागर तिकडेच होता. आता जर समजा मुक्ता ही विचार करते की जर सागर सावनीकडे असेल तर सागरचं खरंच माझ्यावर प्रेम नसेल, कारण जर या अवस्थेमध्ये तो प्रत्येक वेळेला सावनीचा आधार घेण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याचं अजूनही सावनीवरच प्रेम आहे, असा विचार तिच्या डोक्यामध्ये येतो. आणि इंद्राने तिला बोललेली असते म्हणून ती आता तडक निघालेली असते. आता मुक्ता ही सावनीपर्यंत येऊन पोचते आणि तिला विचारते की काय झालं आहे, सागर तिथे आला आहे का? पण मात्र सावनी म्हणते की नाही, सागर माझ्याकडे कशाला येईल? तेव्हा मुक्ता सगळा घडलेला प्रकार सांगते. सावनी म्हणते की हो, मला सगळं माहिती आहे, तू तुझ्या नवऱ्याला अजूनही ओळखलेलं नाहीस, पक्का ड्रामेबाज आहे तो, त्याचं म्हणणं खरं करण्यासाठी तो वाटेल त्या थराला जाऊ शकतो. मुक्ता म्हणते की मग सागर गेला कुठे असेल? तेव्हा लगेच सावनी म्हणते की सागर मला माहिती नाही तो कुठे गेला आहे, पण हे नक्की की तो हे सगळं ना नाटक करत असणार. त्याला असं वाटतंय की जर तो गायब झाला तर तू त्याचं प्रेम स्वीकारशील. आणि कसं आहे ना, त्याची ही नेहमीची सवय आहे, ज्याचं जर ऐकलं नाही तर तो त्याचं खरं करण्यासाठी काही करू शकतो. मी त्याच्याबरोबर इतक्या वर्षांचा संसार केलेला आहे, त्याच्यामुळे मला सगळं माहिती आहे की तो कसा वागतो आणि काय वागतो ते. तेव्हा मग आता सावनीला मुक्ता म्हणते की मला असं वाटलं तुमच्याकडे तो आला असेल म्हणून मी इथे आले, बाकी काही नाही. सावनी म्हणते की नाही, तो इथे तर आला नाही, पण हे बघ, एक गोष्ट लक्षात ठेव मुक्ता, जर त्याला जे करायचं आहे ते झालं नाही तर तो मुद्दाम गायब होण्याचं नाटक देखील करू शकतो. म्हणूनच मी तुला सांगत आहे की तो हे सगळं नाटक करतोय, बाकी तुझ्या मनावर आहे तुला याच्यावर किती विश्वास ठेवायचा आहे किंवा नाही ठेवायचा आहे.
ठीक आहे, असं म्हणून ती निघून जाते. आणि इथे मुक्ताला राग आलेला असतो. मुक्ता विचार करते की काही झालं तरी मी आता सागरला कधीच माफ करणार नाही. तर इथे सागरला गुंडांनी मारलेलं असतं. सागर हा भरपूर दारू प्यायलेला असतो म्हणून तो शुद्धीत नसतो. तर इथे मुक्ता ही सावनीच्या घरातून बाहेर निघते आणि सावनीच्या घरातून बाहेर निघाल्यानंतर तिच्या लक्षात येतं की सागर कुठेही सापडत नाही. याचा अर्थ सागर ऑफिसमध्ये पण गेलेला असू शकतो. जाऊ देत, काहीच हरकत नाही. आता मी काही त्यांना शोधण्याचा प्रयत्न करणार नाही. त्यांना जेव्हा यायचं आहे ना तेव्हा त्यांना येऊ देत. तर इथे सई ही मुक्ताला फोन करून सांगते की अगं मुक्ताई, बाबांचा काही पत्ता लागला का? कुठे आहेत माझे पप्पा? तेव्हा ती म्हणते की बाळा, मला खरंच माहिती नाही आहे तुझे पप्पा कुठे आहेत, कारण मला अजूनही ते कुठेही सापडलेले नाहीत. ती म्हणते की प्लीज मुक्ताई, माझ्या पप्पांना तू सोडून आण काहीही करून, त्यांच्याशिवाय मी नाही राहू शकत, माझ्या पप्पाला प्लीज शोध ना, असं ती म्हणते. त्यानंतर आता मुक्ता रस्त्याने जेव्हा येत असते तेव्हा तिला गाडी थांबवल्यावरती एक ठिकाणी सागर पडलेला दिसतो. सागरच्या मोबाईलमध्ये मुक्ताचा फोटो ओपन असतो. सागरला मात्र खूपच मारहाण झालेली असते. हे पाहिल्यावरती मुक्ताला खूपच भीती वाटते. ती म्हणते की सागर, हे सगळं काय झालेलं आहे? तेव्हा सागर हा तिथे पडलेला असतानाच बोलतो की मला हा फोटो मी बघत होतो, असं काहीतरी तो बडबडतो. मुक्ता म्हणते की नेमकं तुम्हाला काय सांगायचं आहे ते सांगा. तो पूर्णपणे नशेच्या अवस्थेत असतो आणि त्याला लागलेलं देखील खूप असतं. मुक्ता म्हणते की हे काय अवस्था झाली आहे तुमची आणि हे काय करत कुठे होतात तुम्ही आणि कुठे पडला होतात? तेव्हा तो म्हणतो की माझी गुंडांबरोबर मारामारी झाली आणि नशेत असल्यामुळे मला त्यांनी खूप मारलेलं आहे. मुक्ता म्हणते की हे सगळं कसं झालं आणि काय झालं? सागर म्हणतो की हे कसं झालं, तुम्ही माझ्याशी दिवसभर बोलत नव्हतात, माझं ऐकत नाही आहे गेले 2 दिवस तुम्ही, म्हणूनच मी आज दारू प्यायलो होतो आणि त्याच अवस्थेमध्ये मी बाहेर बसून तुमचा फोटो बघत होतो. फोटोतही तुमचीच माफी मागत होतो, पण तेव्हाही तुम्ही माफ करत नव्हतात. तितक्यात काही गुंड समोरून आले आणि ते तुमचा फोटो बघत होते आणि काहीतरी विचित्र बोलले. तुमच्याबद्दल मी कुठलाही चुकीचा शब्द ऐकून घेऊ शकत नाही, म्हणूनच मी हे सगळं केलं आणि त्यांना मारलं आणि मला नाही वाटत मी काही चुकीचं आहे, कारण माझं तुमच्यावर प्रेम आहे, असं म्हणून तो तिथेच लडखडतो. तेव्हा मुक्ता त्याला थांबवते आणि सांभाळून त्याला म्हणते की जरा थांबा, आपण घरी जाऊया. मात्र सागरला खूप लागलेलं असल्याने, तो नशेत असल्याने त्याला काही चालता येत नसतं. मुक्ता त्याला कसं बसं खालून आणते आणि स्वतःच्या खांद्यावर हात टाकून त्याला तिथे आणते आणि त्यानंतर मग आता सागरला ती तिथेच बसवते आणि सागर बसल्यानंतर मात्र झोपेमध्येच मुक्ता मुक्ता असं बोलत असतो. आणि हे ऐकत असताना आता मुक्ताच्या लक्षात आलेलं असतं की सागरबद्दल मी जो काही गैरसमज करून घेतलेला आहे तो खूप चुकीचा आहे. खरं तर सागरचं माझ्यावर प्रेम आहे, पण फक्त आदित्यला हे सगळं दाखवण्यासाठी आदित्यचं प्रेम लांब जाऊ नये म्हणूनच त्याने असं केलं असेल आणि पण तरीही मी त्यांच्या कानाखाली वाजवली, त्यांना किती वाईट वाटलं असेल याचं आता मुक्ताला वाईट वाटू लागतं. आणि मुक्ताला सगळा फ्लॅशबॅक डोळ्यासमोरून जातो की सागर आणि तिचं नातं हे कशा प्रकारे आहे. आणि तिनेही आता मनाशी ठरवलेलं असतं की काही झालं तरी सागरला सोडायचं नाही आणि आता सागर शुद्धीत आल्यावर मुक्ता त्याला माफ करण्याचं ठरवते. आता नेमकं सागर त्यावर काय रिॲक्ट होणार हे पाहणं रंजक ठरेल. अशाच अपडेटसाठी आजच चॅनलला सबस्क्राईब.